नमस्कार. लाडकी बहीण योजना आता फायनली मुख्यमंत्री कोण जाहीर झाले आहे आणि आता लाडक्या बहिणींना मिळणार 4 4 गिफ्ट. तर काय आहे 4 गिफ्ट, त्यासाठी तुम्हाला मोठा व्हिडिओ बघावा लागणार आहे. आणि मुख्यमंत्री आता कोण झालेले आहेत हे प्रसार माध्यमातून लवकरच हे आता डिक्लेअर झालेले आहे की आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहे. हे प्रसार माध्यमातून हे डिक्लेअर झालेले आहे आणि आता लवकरच देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे आणि उद्या रविवारी संध्याकाळी 5 वाजता मुंबईला आझाद मैदानावर मुख्यमंत्रीची शपथविधी सोहळा हा होणार आहे. तर लगेचच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये DBTद्वारा 2100 रुपये जमा होणार आहे आणि आणखीन तुम्हाला काय 4 गिफ्ट नवीन मिळणार आहे, हे काय आहे हे यासाठी तुम्हाला लवकरात लवकर मोठा व्हिडिओ बघावा लागेल. तर खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि व्हिडिओ बघा.